जास्त पावसाच्या प्रदेशात कोणती पिके घेतली जातात?
जास्त पावसाच्या प्रदेशात तांदूळ, नारळ, नाचणी, वरई वरई इत्यादी पिके घेतली जातात.
पडते हे. हम्म. मध्यम पावसाच्या प्रदेशात कोणती पिके घेतली जातात?
मध्यम पावसाच्या प्रदेशात गहू, तूर, सोयाबीन इत्यादी इत्यादी पिके घेतली जातात.
कमी पावसाच्या प्रदेशात कोणती पिके घेतली जातात?
कमी पावसाच्या प्रदेशात बाजरी, ज्वारी, मटकी इत्यादी पिके घेतली जातात.
बरोबर आहे. पीक चांगले येण्यासाठी कोणकोणते घटक आवश्यक असतात?
पीक पीक चांगले येण्यासाठी पीक चांगले येण्यासाठी चांगले बियाणे, सु सुपीक सुपीक जमीन आणि सूर्यप्रकाश आवश्यक तेवढे पाणी हे आवश्यक असतात.
कारणे सांगा. आपले शरीर धडधाकट हवे का?
आपल्या शरीराची सर्व कामे व्यवस्थित चालायला हवी असतील तर आपले शरीर धडधाकट पाहिजे पाहिजे. तसे नसल्यास आजारपण येते, काम करायची ताकद राहत नाही.
पौष्टिक पदार्थ म्हणजे काय?
अन्नपदार्थात काही घटक असे असतात की ते खाल्ल्याने आपल्या शरीराची वाढ होऊन ते ते धष्टपुष्ट बनते. ज्या पदार्थात ज्या पदार्थात पो ज्या पदार्थात असे घटक असतात त्यांना पौष्टिक असे म्हणतात.
पौष्टिक पदार्थ.
पौष्टिक पदार्थ असे
आंबट घटक असणारे अन्नपदार्थ कोणते?
लिंबू, चिंच, टोमॅटो अशा अशा अन्नपदार्थात आंबट घटक असतात.
वातावरण म्हणजे काय?
पृथ्वीभोवती जे हवेतील आवरण असते त्यास त्यास आवरणाला असे म्हणतात.
काय असे म्हणतात?
आवरण.
कोणते आवरण?
हवेतील.
त्याला काय म्हणतात?
वात वातावरण.
शाबास. काय म्हणतात? वातावरण. ज्वलनास मदत करणाऱ्या हवेतील घटकाला काय म्हणतात?
ज्वलनास मदत करणाऱ्या हवेतील घटकाला घटकाला ऑक्सिजन वायू असे म्हणतात.
सोडा वॉटरमध्ये कोणता वायू असतो?
सोडा वॉटरमध्ये कार्बन डाय ऑक्साईड हा वायू असतो.